आहे आणि आम्ही गांधीजीला मानणारे शेतकरी आहोत, पण गांधीजीप्रमाणे एका गालावर खाल्ल्यावर दुसरा गाल समोर नाही करणार, एवढं सुद्धा शेतकऱ्यांच्या वतीने सांगतो. आणि भगतसिंगाच्या विचारधारेवर हा क्रांतीची लढाई लढू, जिंकू आणि या धरणाला पैनगंगेमध्ये बुडवून टाकू.
जय जवान, जय किसान, जमीन आमच्या हक्काची.
आमदार साहेबांनी
मला एक सांगतो, जनसुनावणी म्हणजे नेमकं काय असते? ज्या वेळेस एखाद्या प्रकल्पाला मुख्यमंत्र्याची अंतिम मंजुरी भेटते, त्या विभागाचा सर्वे केला जातो आणि महाराष्ट्र राज्याच्या सचिवामार्फत जनभावना ऐकून घेण्यासाठी शासनच जनसुनावणी लावते. कुठल्याही लोकप्रतिनिधीला जनसुनावणी लावा म्हणून मागणी करायची गरज नसते. हे त्यांना जरी कळत नसतं तरी मला कळते. मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे, कायद्याचा अभ्यास आहे. मी तुमच्या माध्यमातून आमदार महोदयांना सांगू इच्छितो, जर तुम्ही त्या जनसुनावणीमध्ये, आता आम्हाला असं कळत आहे किनवट माहूरचे लोक आणणार आहेत जनसुनावणी उधळण्यासाठी, जर तसा प्रकार आम्हाला कळणार असेल तर जनसुनावणीवर आम्ही बहिष्कार टाकू. आम्ही जनसुनावणी होऊ देणार नाही. आम्हाला धरणच नको, जनसुनावणी कशाला? आमचा प्रश्न सोपा आहे, आम्हाला धरण लागत नाही, आम्ही जनसुनावणीला येणार नाही. तुम्हीच तुमचे चार अधिकारी बोलवा, तुम्हीच ऐका आणि तुम्हीच आम्हाला सांगा काय सांगायचं ते. विनाकारण आमच्या संयमाचा अंत बघू नका. आज आम्ही पुरानं होरपळलेले आहोत, त्याच्यासाठी काही करा. पैनगंगेला तिसरा कालवा घोषित करा, पैनगंगेत पाणी सोडायला हवा ना तुम्ही. आणि तुम्ही म्हणता की पैनगंगेला कालवा घोषित करता येत नाही. अहो, कायदे हे जनतेसाठी असतात, कायद्यासाठी जनता नाही. हे बाबासाहेबांनी आपल्याला दिलेलं सर्वात मोठं शस्त्र आहे संविधानाचं. तुम्ही तुमच्या फायद्यासाठी संसदेमध्ये चार चार वेळेस संविधानात अमेंडमेंट करता, चार चार वेळेस कायदे बदलता आणि शेतकऱ्याला कायदे दाखवता का? अहो, तुम्हाला एक सांगतो, आवतावर उभं राहून आवत दांड्या मोडणारी, जू मोडणारी आमची अवलाद आहे. तुम्ही जर आमच्या नादी लागला तर तुमचं कंबरडं मोडायला वेळ लागणार नाही.
लढेंगे. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. जय जवान, जय जवान. हम सब, हम सब. भारत माता की, भारत माता की.
जान देंगे,
जान देंगे, जान देंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पैनगंगा.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.